विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही. पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेन मी. अडवू शकेन मला अजून अशी भिंत नाही. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे. जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही. रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर. डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही.
जय जवान जय किसान. मी शेखर दादा पगार.
येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो.
आज आपण नांदगाव तालुक्यातील अ, जामदरी या गावातील अ, खडके वस्ती गावावर अ, जातीचे दाखले वाटप करण्यात आलेले आहेत.
अडथळ्यांना भिऊन अडखळणे पावलांना पसंत नाही. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही. हा माझा अंत नाही.
या या गावातील जे काही प्रमुख अ, कार्यकर्ते होते, आप्पा वाघ असतील, रविभाऊ पवार असतील, बाळूभाऊ पवार असतील, तसेच आमचे अ, मित्र आणि मोठे बंधू सुखरामजी वाघ अ, मोरे, सुकाबा मोरे यांनी सगळ्यांनी या आंदोलनात सहभाग घेऊन आणि वेळोवेळी पाठपुरावा केल्यानंतर आज लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली जातीचे दाखले वाटप करण्यात आले आहेत. आज नांदगाव तालुक्यामध्ये एकीकडे जातीच्या दाखल्यासाठी पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये मोजावे लागतात, रेशन कार्डसाठी आठ आठ दहा दहा हजार रुपये मोजावे लागतात. परंतु सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने आणि सगळ्यांच्या प्रयत्नांमुळे आज जातीचे अ, दाखले मोफत वाटण्यात आलेले आहेत. आज जवळजवळ देश स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वर्षे होत आले, आजही आपले आदिवासी बांधव जातीचे दाखले आणि रेशन कार्डापासून वंचित राहत आहेत. आज ही वस्ती जी आहे खडके वस्ती म्हणून, ही वस्ती चाळीस वर्षापासून हे लोक इथे असताना यांना कुठलीही मूलभूत सुविधा नव्हती. परंतु लोकशाही धडक मोर्चाने केलेल्या आंदोलनामुळे इथं वीज, पिण्यासाठी पाणी आणि शिक्षणाची व्यवस्था करून देण्याचे आश्वासन तहसीलदार, गट विकास अधिकारी आणि यांच्या सगळ्यांच्या साक्षीने अ, आ- आश्वासन देण्यात आले. आज काही का असेना सगळ्यांच्या आशीर्वादाने जर सगळ्यांनी प्रयत्न केलं, एक जातीचा दाखला काढण्यासाठी जास्तीत जास्त चारशे पाचशे रुपयाच्यावर खर्च येत नाही. रेशन कार्ड जर काढायचं असेल तर चार पाचशे रुपयाच्यावर खर्च येत नाही. परंतु आज दलालांच्या मार्फत सात सात आठ आठ हजार रुपये घेतले जातात, पंधरा पंधरा हजार रुपये जातीच्या दाखल्यांसाठी घेतले जातात. ते बी दहा दहा पंधरा पंधरा वर्ष चक्रा मारून देखील जातीचे दाखले आणि रेशन कार्ड मिळत नाही. जातीचे दाखले आणि रेशन कार्ड नसल्या कारणाने घरकुलची योजना असेल, सबरी माता आवास योजना असेल, विहिरीची योजना असेल, शेतीसाठी काही अ, कर्ज लागत असेल, शिक्षणासाठी विषय असेल किंवा उद्योगासाठी, याच्यासाठी आज जातीचे दाखले आणि रेशन कार्ड मागितले जाते. त्यामुळे आम्ही एक ठरवलं की या नांदगाव तालुक्यातले जेवढे काही वंचित लोक असतील त्यांना घरपोच जातीचे दाखले आणि रेशन देण्या रेशन कार्ड देण्याचं काम आज लोकशाही धडक मोर्चाच्या मार्फत केले जात आहे. तसेच नांदगाव तालुक्यातील सगळ्या बा- आदिवासी बांधवांना माझी नम्र विनंती आहे, ज्या लोकांनी रेशन कार्ड काढलेले आहेत परंतु ते रेशन कार्ड ऑनलाईन नसल्या कारणाने या लोकांना अन्नधान्यापासून आणि शासकीय योजनांपासून वंचित राहावे लागते. त्यामुळे आपण येणाऱ्या काळात या नांदगाव तालुक्यातील सगळे जे काही म- आदिवासी बांधव आणि इतर समाजाचे लोक असतील त्यांना विनंती आहे की ज्यावेळेस आम्ही अ, अ, तारीख सांगू त्यावेळेस सगळ्यांनी नांदगाव तहसीलला हजर राहावे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
चला या गोळा करा.
यादी केलीच नाही.
गोळा करी मग वाटापून पटापून.
चला आपण निघत आपण चालू ठेव रे.
ये आता.